राधानगरी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर ओसरलाय. त्यामुळे धरणाचे चार दरवाजे बंद करण्यात आले असून उर्वरित तीन दरवाजातून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. दुसरीकडे अलमट्टी धरणाचा विसर्ग वाढल्यानं पंचगंगा नदीची पाणी पातळी सतत वाढत असून प्रशासनानं खबरदारीचा इशारा दिलाय. राधानगरी धरण परिसरात पावसाचा जोर कमी झाल्यानं धरणातील पाणी पातळीवर परिणाम झालाय. सुरुवातीला धरणाचे सातही स्वयंचलित दरवाजे उघडण्यात आले होते, मात्र सध्या त्यापैकी चार दरवाजे बंद करण्यात आलेत. क्रमांक तीन, सहा आणि सात हे दरवाजे उघडे असून त्यातून चार हजार दोनशे चौऱ्याऐंशी क्युसेक पाणी सोडलं जातंय. याशिवाय बीओटी पॉवर हाऊसमधून एक हजार पाचशे क्युसेक असे मिळून एकूण पाच हजार सातशे चौऱ्याऐंशी क्युसेक विसर्ग नदीपात्रात सुरू आहे. दरम्यान कर्नाटकातील अलमट्टी धरणाचा विसर्ग आज सकाळी नऊ वाजल्यापासून दोन लाख क्युसेकवरून दोन लाख पन्नास हजार क्युसेकपर्यंत वाढवण्यात आलाय. या वाढीचा थेट परिणाम पंचगंगा नदीच्या पाणी पातळीवर होतोय. बुधवारी पहाटेपासूनच पंचगंगा नदीनं इशारा पातळी ओलांडली असून राजाराम बंधाऱ्याजवळ सकाळी दहा वाजता नदीची पातळी चाळीस फूट इतकी नोंदली गेली आहे. पंचगंगा नदीची इशारा पातळी एकोणचाळीस फूट आणि धोका पातळी त्रेचाळीस फूट इतकी मानली जाते. पूरस्थितीच्या पार्श्वभूमीवर कोल्हापूर जिल्हा प्रशासनानं सतर्कतेच्या उपाययोजना सुरू केल्या आहेत. नदीकाठच्या गावांमध्ये सतर्कतेचा इशारा देण्यात आला असून नागरिकांनी आवश्यक ती काळजी घेण्याचं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलंय.